सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही वर्षात कृषी पर्यटनाद्वारे नर्सरी व्यवसायाला चालना मिळाली आहे या नर्सरीमध्ये विविध शोभिवंत झाडे फुल झाडे फळ झाडे औषधी झाडे बागायती झाडे विक्रीच असून याला चांगला खरेदीचा प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे गुलाब जास्वंद शेवंती सोनचाफा यांच्या वेगवेगळ्या जाती तसेच ऑर्किड विंटर ग्लोरी टोर्निया शोभिवंत फुलझाडे सुद्धा नागरिकांना खरेदीसाठी आपल्याकडे आप प्रामुख्याने फुलझाड फळझाड फुल शोभेची झाडं मसाल्याची झाडं त्याचबरोबर गांडूळ खत हे आपण विक्रीसाठी ठेवतो त्याचबरोबर शोभिवंत झाडं ठेवण्यासाठी ज्या कुंड्या असतात त्या कुंड्या सुद्धा आपण ठेवतो त्याचबरोबर ही झाडं ठेवण्यासाठी स्टँड्स असतात ते स्टँड सुद्धा आम्ही इथे मोठ्या प्रमाणावरती विक्रीसाठी ठेवतो आणि ही विविधता आम्ही जपल्यामुळे आमच्याकडे जे गिराहिक आहे ती संख्या खूप चांगल्या पद्धतीने आहे यामध्ये जर समजा बघायचं झालं तर आंब्यामध्ये आमच्याकडे हापूस केशर तोतापुरी गोवा मानकूर नीलम रत्ना वगैरे अशा चौदा व्हरायटीज आहेत काजूमध्ये आमच्याकडे वेंगुर्ला चार आहे वेंगुर्ला सहा आहे वेंगुर्ला सात आहे अशा तीन व्हरायटी आहेत त्याचबरोबर इतर व्हरायटीची सुद्धा झाडं आपण फळझाडं ठेवतो त्याचबरोबर गुलाबाची आपल्याकडे सोळा वेगवेगळ्या रंगाची गुलाब आपण ठेवतो त्याचबरोबर जास्वंदीमध्ये अडतीस कलरची जास्वंद आपल्याकडे आहे आणि बाकीची सिजनल झाडं सोनसाफ्याचे आपल्याकडे तीन प्रकार आहे पिवळा आहे सौंदर्य आहे केशरी आहे पांढरा आहे अशा पद्धती पद्धतीने सोनचाफ्याचे तिन्ही कलर्स आपण ठेवतो ज्याला खूप चांगल्या पद्धतीने मागणी आहे आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या प्रत्येक प्रकारच्या कस्टमरला ठेवत असल्यामुळे आमच्याकडे कस्टमरची संख्या खूप चांगल्या पद्धतीने आहे त्याचबरोबर ही नर्सरी मेंटेन करताना आम्ही गांडूळ खताचा वापर फार मोठ्या प्रमाणावरती करतो यासाठी गाईच्या शेणाचा वापर आम्ही करतो गेली जवळपास तीस वर्ष आम्ही आमच्या शेतामध्ये एकही दाणा रासायनिक खतेचा टाकलेला नाही पर्यटनाचा हंगाम सुरू आहे कशा प्रकारे रेस्पॉन्स मिळतो आमची नर्सरी मुंबई गोवा महामार्गावरती असल्यामुळे कुडाळ तालुक्यामध्ये वेताळ बांबाडे या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणारे जे पूर्ण महाराष्ट्रातले म्हणा किंवा जग देशभरातील लोकं पर्यटक जे आहेत गोव्याकडे जातात आणि गोव्याकडून आपल्या गावी परत जातात त्यामुळे या ठिकाणी त्यांना सहजरित्या ही नर्सरी दिसते आणि ते आमची झाडं आमची वांडणी बघून इथे मुद्दाम थांबतात था आणि आमच्याकडे येऊन खरेदी करतात आणि सगळ्यांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला आहे यामध्ये विशेष फुलझाडं कुठली आहेत तुमच्याकडे यामध्ये आमच्याकडे गुलाब आमच्याकडे सोळा कलरचा आहे जास्वंद आमच्याकडे आत्ता अडतीस कलरचे आहे ऑर्किड्स आमच्याकडे सहा प्रकारचे आहेत शेवंती आमच्याकडे सहा प्रकारची आहे यानंतर सोनचाफा आमच्याकडे तिन्ही प्रकारचा आहे त्याचबरोबर आम्ही जी ज्याला आपण मेडिसिनल व्हॅल्यू म्हणतो अशी आमच्याकडे अश्वगंधा सर्पगंधा अडुळसा ब्रायोफायलम म्हणजेच त्याला पानपुटी म्हणतात मधुमेहावरती येणारं इन्सुलिन वगैरे प्रकारची आपल्याकडे औषधी वनस्पतीसुद्धा आहेत आणि त्यांनासुद्धा रिस्पॉन्स आमच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने मिळतो आपलं नाव माझं नाव निलेश उगवेकर